नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरी संदर्भात उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एस टी महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात एकोणतीस हजार विविध पदांची भरती केली जाणार आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणवीस ला ही भरती झाली होती. त्यानंतर एस टी महामंडळात चालक आणि वाहक या पदांची विशेष करून भरती झालेली नाही. तर एकोणतीस हजार ही पदे एस टी महामंडळात भरली जाणार आहे. त्यासाठी बऱ्याच मुलांचे कमेंट येत होते की सर, एस टी महामंडळात आपण अर्ज करण्यासाठी आपली काय शैक्षणिक अर्हता असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची काय शैक्षणिक अर्हता असणार आहे, त्यासोबतच तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला एस टी महामंडळ भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती व तसेच ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्या भरतीविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एकोणतीस हजार ही वेगवेगळी पदे एस टी महामंडळात भरण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यात आपल्यासाठी खास करून महत्वाची जी पदे असणार आहे ती चालक आणि वाहक. तर विद्यार्थी मित्रांनो, चालक आणि वाहक या पदाची पंधरा हजार प्लस पदे भरण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय शैक्षणिक अर्हता असणार आहे, त्यासोबतच विविध पदे विविध पदे भरण्यात येणार आहेत, तर ती कोणकोणती पदे असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळात सफाईगार, लिपिक, वरिष्ठ लिपिक, सहाय्यक आणि त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो I T I धारकांसाठी सुद्धा एस टी महामंडळात काम करण्याची एक सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एस टी महामंडळात आपल्याला चालक आणि वाहक या पदासाठी अर्ज करण्यासाठी काय पात्रता असणार आहे ते आता पाहणार आहोत. तर मुलांचे कमेंट येत होते की सर, एस टी महामंडळात चालक या पदासाठी वेगळी भरती होणार आहे का आणि वाहक या पदासाठी काही वेगळी भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणवीस ला चालक कम वाहक अशी भरती झाली होती, त्यानुसारच दोन हजार पंचवीस ला सुद्धा चालक कम वाहक अशीच भरती असणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे सर्वात प्रथम जे डॉक्युमेंट लागणार आहे तुमच्याकडे अर्ज करण्यासाठी, तर तुम्ही दहावी बारावी पास असणं गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबतच तुमच्याकडे हेवी लायसन्स असणं गरजेचे आहे, अवजड वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि पीव्हीसी बॅच बिल्ला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यासोबतच कंडक्टरचा बॅच बिल्ला सुद्धा तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, कारण ही भरती सुद्धा दोन हजार एकोणवीस सारखीच चालक कम वाहक अशी असणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आता पाहून घ्या तुमच्याकडे वेतन श्रेणी विद्यार्थी मित्रांनो जबरदस्त असणार आहे. तुमची वेतन श्रेणी बारा हजारापासून सुरुवात होणार आहे ते सव्वीस हजारापर्यंत तुमची वेतन श्रेणी असणार आहे. सर्व काटकूट करून तुमची वेतन श्रेणी तुमच्या हातात सतरा ते अठरा हजार रुपये पगार येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वप्रथम आता अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, तर तुमच्याकडे अर्ज करण्यासाठी हेवी लायसन्स असणे गरजेचे आहे. त्यासोबतच पी व्ही सी बॅच बिल्ला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन वर्षाच्या अनुभवाचं प्रमाणपत्र असणं गरजेचे आहे. जे का तुम्हाला तुम्ही ज्या जिथे काम केलं असेल, जिथे जे तुम्ही वाहन चालवलं असेल त्या वाहन मालकाचं तुमच्याकडे दोन वर्ष वाहन चालवण्याचा अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट असणं गरजेचे आहे. अर्ज भरते वेळेस कॅरेक्टर सर्टिफिकेट हे शंभर टक्के तुम्हाला लागणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमची वयोमर्यादा, तर विद्यार्थी मित्रांनो तुमची वयोमर्यादा चोवीस ते अडतीस वर्ष असणे गरजेचे आहे. त्यानंतर एस टी आणि एस सी साठी पाच वर्ष शिथिलक्षम असणार आहे आणि बाकी जे आरक्षित वर्ग आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षणानिहाय वयोमर्यादेत सूट असणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो तुमचा पेपर हा गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी यावर आधारित असणार आहे. बहुपर्यायी तुमचा पेपर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो तुमचा पेपर हा शंभर मार्काचा असणार आहे. पासिंगसाठी फक्त तुम्हाला पासिंगसाठी पस्तीस मार्क मिळवणे गरजेचे आहे आणि ज्यांना पस्तीस टक्के मार्क पडल त्यांना या परीक्षेत पास गृहीत धरून त्यांना भोसरी, पुणे येथे भोसरीला वाहन चालवण्याच्या चाचणीकरिता पात्र ठरवण्यात येईल. आणि एस सी आणि एस टी करिता जर पुरेसे कॅन्डिडेट मिळाले नाही तर त्यांना तेहतीस टक्के ज्या मुलांना मिळाले असतील त्यांना सुद्धा एस टी चालक वाहन चाचणीसाठी गृहीत धरण्यात येईल. अशा प्रकारे तुमची एस टी महामंडळाची संपूर्ण प्रोसेस होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जेमतेम तुम्हाला माहिती कळाली असेलच, तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणारच आहे. त्यासोबतच तुमची शारीरिक पात्रता विद्यार्थी मित्रांनो, उंची तुमची एकशे साठ सेंटीमीटर ते एकशे ऐंशी सेंटीमीटरच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. त्यापेक्षा उंच नको आणि त्यापेक्षा लहान पण नको. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एस टी महामंडळात चालक आणि वाहक या पदासाठी अर्ज करण्यासाठी काय पात्रता लागणार आहे ही माहिती तुम्हाला समजलीच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्हाला एस टी महामंडळाविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळेल, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब केलं असेलच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.